नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण का हा व्हिडिओ एकदम इनोव्हेटिव्ह होणार आहे. कारण या NAVKRANTI AGRO agency पंढरपूरमध्ये आपल्याकडे चक्क काही कस्टमर, आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांचं नाव जाणून घेऊया आणि ते कशासाठी आलेले आहेत यांची माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. भारतामध्ये सगळ्यात जास्त लहान लहान मशिनरी मिळण्याचं एकमेव ठिकाण, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं दुकान NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी मी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तुमचं पण पंढरपूरमध्ये तुम्ही आला त्याबद्दल तुमचं सहर्ष स्वागत. साधारणतः गाव कुठलं तुमचं,
माझं गाव पानोडोत बुद्रुक, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
नाव काय?
माझं पंडित धोंडीबा दौड.
पंडित.
हां, पंडित धोंडीबा दौड.
तर या ठिकाणी हे पंडित सर आलेले आहेत, तर तुमचं मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
तर बरेच दिवस व्हिडिओ पाहत होता, काय सांग?
हो हो, बऱ्याच दिवसापासून म्हणजे जेव्हा जेव्हा काम पडले शेतीचं तेव्हा तेव्हा तुमच्या म्हणजे नवक्रांतीची आठवण यायची की चला यांचं कोळपं आपल्याला काहीतरी कामं पडेल, आणि पण यायला जमलं नाही म्हणून आता पंढरपूरच्या दर्शनाला आलो आणि आपल्या दुकानाला भेट द्यायला आलो.
बर, हां हां. आता काय आहे शेतामध्ये?
आता शेतामध्ये मका आहे, कपाशी आहे, मिरची आहे, तूर, भुईमुग.
बरं, कोण शेती कोण करतो मग?
शेती मी स्वतःच करतो आणि काही मग घरचे लोक पण करू लागतात.
बरं बरं, मुलं वगैरे असतील ना?
हा, मुलं आहेत पण नऊ सर्व्हिसला आहे दोघंही.
सर्विसला.
हां हां, नाही, मी एका कंपनीत होतो सर्व्हिसला.
तुम्ही अगोदर काय शेतीच करत होता? बरं बरं. म्हणजे मित्रांनो बघा, हे पंडित सर एका कंपनीमध्ये काम करत होते, आता ते रिटायर झालेले आहेत, बरोबर?
हां, ती कंपनी. हो.
रिटायर झालेले आहेत आणि शेतीची एक आवड, शेतीमध्ये माणसाला एक काहीतरी करण्याची जिद्द आहे, म्हणून त्यांनी सोयाबीन, तूर, हरभरा, मका अशी पिकं शेतामध्ये ते घेत असतात.
हां हां.
आणि ही पिकं घेत असताना मग त्यांना काय अडचण आली ते बघूया. काय अडचण आली तुम्हाला?
त्या नेहमी मजुराचा प्रॉब्लेम नेहमी येत होता आणि बैलजोडीचं तर बी म्हणजे ज्यावेळेसही कोळपाचं काम पडलं त्यावेळेस बैलजोडी भेटतच नव्हती वेळेवर.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे मग आम्ही हे तुमचं कोळपं घेण्याचा निर्णय घेतला.
बरोबर. तर मित्रांनो, मजुराचा प्रॉब्लेम आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला मजुराचा प्रॉब्लेम हा भेडसावतोय आणि म्हणून साठी NAVKRANTI AGRO agency आपल्यासाठी घेऊन येत आहे किसान कोळप. तर तुमच्यासोबत कोण आले अजून?
माझ्यासोबत हे.
नाव सांगा.
सारंगधर सोनाजी आगे, मुक्काम पोस्ट सोयगाव, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगरवरून हे आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. तर तुमच्यासोबत आला, दोघं मिळून आला, बरोबर.
हो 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 हो, दर्शन झालं ना, पांडुरंगाचं दर्शन झालं.
दर्शन झालं का? तर पांडुरंगाचं दर्शन या ठिकाणी त्यांनी घेतलेलं आहे आणि लवकर आपल्या ह्या दुकानामध्ये ते आलेले आहेत.
हो हो हो.
त्याचबरोबर कोळपयंत्र काय चीज आहे, काय गोष्ट आहे, आणि बरेच यांचे पाहुणे वगैरे म्हणले बाबा खरंच हे कोळपयंत्र आहे का बघा, नाहीतर एखादा फसवा दुकानदार असू शकतो, बरोबर?
हा, आणि त्याच्यावर आम्ही तुम्हाला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, याच्यावर व्हॉट्सअपवर, पण आपला संपर्क होऊ शकला नाही. त्याच्यामुळे मग आम्ही प्रत्यक्षात आलो की शहानिशा करण्याकरता खरोखर आहे की नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी अशा फसवे वगैरे आहेत.
बरोबर, खरं दुकान आहे. हा हा, मग आहे का इथं खरं?
त्याच्यामुळं स्वतः नाही नाही तुमच्याकडे येऊन म्हणजे आम्ही सगळं तुमचं दुकान वगैरे बघून काहीच म्हणजे असं वाटत नाही की बुवा इथं धोका आहे होईल म्हणून असं नाही.
चालवून दाखवल तुम्हाला?
हा, आम्हाला चालून दाखवलं ना, मशीन चालून दाखवलं.
हा, तर मित्रांनो, शेतकऱ्यांचं समाधान करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि काळाची गरज आहे की शेतकऱ्याला मजूर भेटत नाही तर त्याच्यावर काहीतरी पर्याय शोधणं. तर त्याचबरोबर आपल्याकडे दुसरे एक शेतकरी बांधव आलेले आहेत. नाव काय मामा?
बाळासाहेब साहेबराव आंबाड, रुई धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड.
गाव? बीडवरून या ठिकाणी आलेले आहेत. कशासाठी आला?
कोळपण्यासाठी कोळपत
कोळपणी यंत्र बघण्यासाठी. तर कोळपणी यंत्र यांनी सुद्धा बघितलेलं आहे आणि माहिती पूर्ण घेतलेली आहे. कसं वाटलं कोळपणी यंत्र चालवून बघितलं?
घेतलेले. छान आहे. मी नाही चालवलं, याने चालवले.
मी चालून बघितलं, चालण्यात हा फक्त ते जागा इथं कडक असल्यामुळे तेवढं हे होत नाही, पण म्हणजे हा पण हा नवीन माणसाला थोडंसं येतं नाही तर Kolpe चांगलं आहे.
गेले चालवून चालतंय का? जागा कडक.
हा,
तर मित्रांनो, आता आपण प्रत्यक्ष कोळपणी यंत्र कुठलं ह्यांनी खरेदी केलंय काय ते कोळपणी यंत्र पाहण्यासाठी जाऊया या पाठीमागे. तर आपल्याकडे जवळजवळ 350 प्रोडक्ट दुकानामध्ये असतात. आता आपले हे पाठीमागची बाजू आहे, याच्यामध्ये मित्रांनो की आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या विविध शेतीला लागणारी अवजारं, शेतीला लागणारी कोळपणी यंत्र, अशी अवजारं आपल्या NAVKRANTI AGRO agency Reliance petrol पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी मित्रांनो हे सगळं अवेलेबल आहे. आणि आज तुम्ही हे पाहत आहेत तर कुठलं कोळपणी यंत्र त्यांनी खरेदी केलं ते बघूया. तर हे कोळपणी यंत्र 4 स्ट्रोक 50 सीसीचं यांनी खरेदी केलेलं आहे. आणि म्हणूनसाठी मित्रांनो हा कोळपणी यंत्र घेण्याचा उद्देश दोन बैलाची थोडक्यात की कोळपणी आपल्या शेतामध्ये बैल राहिली नाहीत म्हणूनसाठी हे कोळपणी यंत्र आपल्या ह्या शेतकरी बांधवांनी खरेदी केलेलं आहे. तर ह्याच्यासोबत आपण त्यांना 2 पास, त्यानंतर एक रेझर असे हे अवजार पण देत असतो. तर तुम्ही तिथं बघू शकता हे रेझर आहे, हे पास आहे आणि अजून एक पास आहे. आणि 8 इंच भारतातील सगळ्यात छोटं कोळपं आहे. तुमच्या कपाशी, त्यानंतर तुमचं मका, तुमचं तूर, सोयाबीन, हरभरा सगळ्या पिकामध्ये चालणारं मल्टीपर्पज 4 स्ट्रोक आणि इटालियन गिअरबॉक्स वापरलेलं, पूर्ण ISI mark लोखंड वापरलेलं एक नंबर क्वालिटीचं एक किसान कोळपं मिळण्याचं एकमेव ठिकाण NAVKRANTI AGRO agency Reliance petrol पंपाच्या समोर पंढरपूर. तर मित्रांनो त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली आणि शेतीला आपल्याला हे कोळपणी यंत्र त्यांनी घेतलेलं आहे. तर पुन्हा एकदा तुमचं आमच्या ह्या दुकानामध्ये आणि पंढरपूरमध्ये तुम्ही आला त्याबद्दल स्वागत करतो आणि किसान कोळपं खरेदी केलं त्याबद्दल पुन्हा एकदा अभिनंदन करतो. तर प्रेक्षकांनी काय सांगाल?
नाही, प्रेक्षकास मी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती करतो की आपण या त्यांच्या दुकानाला भेट द्यावी आणि प्रत्यक्ष शहानिशा करून त्यांच्या स्पेअर पार्टची, त्यांच्या दुकानाची खात्री करून इथे तुम्ही हमखास हे कोळपं घेऊन जाऊ शकता. इथलं कुठलाही धोका नाही आहे आणि एक विश्वासू दुकान त्यांचं एक आपण प्रत्यक्षात आम्ही बघितलं, त्यामुळं आम्हाला त्याच्यामुळं आम्ही म्हणजे आम्हाला त्याचं पूर्ण माहिती झाली.
हां, तर आता आपले शिंगटे साहेब आहेत, ते किसान कोळपं चालवून दाखवतील सगळ्यांसाठी एकदा. म्हणजे आपण सगळ्यांनी बघितलं पण प्रेक्षकांनी कुठं बघितलंय.
नाही, हा प्रश्न
तर आता बटन सुरुवातीला हे चालू करायचं. इथे एक बटन आहे, हे जर बटन ऑफ असलं तर किसान कोळपं चालू होत नाही, म्हणून तिथं ऑन ऑफ बटन आहे, तर हे चालू करा.
चालू होत.
केलं का चालू बघा. तर पाठीमागच्या बाजूला बटन ठेवायचं आहे आणि बॉल कसा दाबायचा ते सांगा अगोदर. तर या ठिकाणी ह्याला बॉल आहे, ते वर बॉल दाबायचा. आणि मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना ही चेनची जर अडचण येत असेल तर तुम्ही काय करू शकता, हे नट टाईट करायचा पूर्ण आणि हे ढिलंच ठेवायचं नाही. चेन पण जास्त टाईट आणि जास्त लूज नको असं पण लक्षात ठेवा. आणि हे नट चार पूर्ण आवळून घ्या, कारण तुमचे कोळपं एक नंबर चालण्यासाठी खालील नट एक 10 तास कोळपं चालल्यानंतर सगळ्या नटावर हात मारायला विसरू नका. हां, चॉक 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 खाली द्या, चॉक खाली, चॉक खाली द्या. हां, होते चालू. तर आता हे कोळपं चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, चालवताना काय काळजी घ्यायची अगोदर मी तुम्हाला सांगतो की आपण थोडं ह्याला पुश करायचं. म्हणजे आपण जर समजा ह्या कोळप्याला असं निकं धरून ठेवलं तर ते खड्डा पाडणार, तर त्यावेळेस चालत नसतं. तर सुरुवातीला आपण चालू करून घेताना मी तुम्हाला आयडिया देतो. इथं आपण चालू केलं, चाक खाली टाकला आणि चालताना फक्त आपण काय करायचं की आता आपण इथं वळवू ह्याला, फक्त ह्याला पुश करायचं, म्हणजे लक्षात येईल तुमच्या की कसं चालतंय. आता तुम्ही पहिल्यांदा शिंगटेने चालवलेलं बघितलं, आता मी कसं चालवतोय लक्षात ठेवा. तर आपल्याला खाली 2च इंच लावायचं, जास्त कोळपं लावायचं नसतंय. तर आपण खाली लावून घेतलं तर असं थोडं पुश करायचं. तर ह्यानं काय होईल की तुम्हाला जास्त स्पीडमध्ये पण काम करता येईल आणि खाली जी कोळपं लावलंय ते एक नंबर चालतं. तर हे असं प्रॅक्टिसनं तुम्हाला हळूहळू होईल, लगेच येत नाही, फक्त ह्याला पुश करायचं एवढंच काळजी घ्यायची.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कसं चालतंय हे पण आपण आता विचारणार आहोत. कसं चालतंय काय?
एकदम सुरेख, काहीच अडचण नाही त्याच्यामध्ये.
हां, फक्त चालवताना थोडीशी कशी काळजी घ्यायची?
ताकद, हा ताकददार मशीन आहे.
हां,
फक्त जाताना चालवताना थोडंसं पुश करा, हा पुश करावं लागतं.
पुश करावं लागतं
पुश केलं की ते स्पीडमध्ये स्पीड घेते.
स्पीडमध्ये, म्हणजे जास्त पुश नाही करायचं आणि जास्त ओढून नाही धरायचं.
नाही जास्त, हां नाही थोडंसं, हां जागेवरच हे करतं ते.
ओढून धरलं का ते खट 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 असं चालतं.
थोडंसं पुश केलं म्हणजे मग ते जोरात पळतं.
पुश केलं का एक नंबर.
एकदम चांगला व्हिडिओ करून दाखवला आम्हाला, त्याबद्दल धन्यवाद.
तर धन्यवाद मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आला, सगळे आपले शेतकरी बांधव येतच असतात दुकानला, परंतु एक सगळ्यांची काय व्हिडिओ काढणं शक्य होत नाही, कारण दिवसाला 100-200 लोक येतात.
हां नाही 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 ते हां मग नाही नाही एवढं काही.
परंतु आज जे जे काही नशिबात आहे त्यांचा एक व्हिडिओ मी काढत असतो.
हां हां ते आहे.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
नमस्कार.